तथाकथित पी एल सी अल्टिमा या कंपनीमध्ये आर्थिक गुंतवणूक केल्यास कमी कालावधीत जास्त परतावा देण्याचे आमिष दाखवून फसवणूक केल्याप्रकरणी नारायणगाव पोलिसांनी नितीन बाळासाहेब पोखरकर राहणार वळणवाडी नारायणगाव व राजेंद्र सूर्यभान उपाध्ये राहणार संगमनेर जिल्हा अहमदनगर या दोन जणांवर गुन्हा दाखल केला. या प्रकरणी एकोणऐंशी जणांची फसवणूक केल्याची फिर्याद या प्रकरणातील फिर्यादी नितीन शेळके राहणार नारायणगाव यांनी नारायणगाव पोलीस स्थानकात दिली आहे. एकूण सुमारे शंभर कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेची फसवणूक झाल्याचे फिर्यादीमध्ये म्हटले असून नितीन शेळके यांनी या कंपनीमध्ये ऑनलाईन दहा लाख रुपये व रोख स्वरूपात पाच लाख रुपये गुंतवणूक केली असल्याची फिर्याद नारायणगाव पोलीस स्थानकात दिली आहे. दरम्यान या प्रकरणी फिर्यादींचे वकील ॲडव्होकेट रणजित ढोमसे यांनी तसेच फिर्यादी नितीन शेळके यांनी आपला आवाजशी बोलताना नेमके काय म्हटले आहे याविषयीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.
अ, माझं नाव नितीन शेळके, अ, मुक्काम पोस्ट सध्या राहणार नारायणगाव, माझं मूळ गाव आळे. काय तर अ, आळे फाट्यावरचे माझे मित्र आहेत दीपक शेठ शेवाळे. काय तर ते आधी या पोखरकर जे आहेत, नितीन पोखरकर आणि सचिन पोखरकर आणि उपाध्ये यांच्या संपर्कात ते आले आणि इथं नारायणगावला निसर्ग हॉटेल किंवा ओसारा हॉटेल या ठिकाणी अनेक काही सेमिनार झाले होते आणि बरीच लोकं तिथं सेमिनारसाठी अ, यांनी गोळा केली होती आणि माहिती देत होते की असा असा पी एल सी म्हणून एक अल्टिमा कंपनी आम्ही सुरू केलेली आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही जर गुंतवणूक केली पैसे तर तुम्हाला खूप चांगला परतावा मिळतो आणि वर्षाच्या शेवटी आम्ही गुंतवलेली गुंतवलेल्या रकमेच्या डबल रक्कम पण परत देतो.
हं.
अशी ग्वाही दिल्यामुळं मग अनेक जणांनी अ, त्याच्यामध्ये पैसे गुंतवले आणि त्यांचा आग्रह जास्त राहायचा की रोख पैसे आणून द्या, रोख पैसे आणून द्या. काय तर माझ्याकडून अ, दहा लाख रुपये ऑनलाईन गुंतवणूक झाली आणि पाच लाख रुपये रोख गुंतवणूक झाली. काय आणि त्यांनी ज्या पद्धतीने आमिष दिली होती परताव्याची ती पहिल्याच महिन्यामध्ये अ, एप्रिल एंडिंग नंतरच ते संप सगळं संपुष्टात आलं.
हं. कुठल्या महिन्यामध्ये साधारण?
दोन हजार बावीस एप्रिल आम्ही गुंतवणूक केली आणि महिनाभरानेच आम्ही पैसे मागायला सुरुवात केली तर अ, वेगवेगळी उत्तरं मिळायला लागली चुकीची की कंपनी अ, तुम्ही जरा वेळ काढा, पैसे मिळणार आहेत, पैसे येणार आहेत, वेळ द्यावा लागेल, हे मार्केट आहे, वर खाली जातं, असं तसे बऱ्याच प्रकारची वेगवेगळी उत्तरं मिळाली. पण आमच्या लक्षात नंतर असं आलं की अ, हे सगळं काम अ, एक स्कॅम आहे मोठा आणि या स्कॅममधून अ, खूप करोडो रुपयांची सगळ्यांची फसवणूक झालेली आहे. तर मग अ, आमचे वकील अ, ब- ब- ते हां
साधारण अ, किती लोक तुम्ही साधारण असे असावेत आणि तुम्ही मग पहिल्यांदा तक्रार कोणाकडे केली?
अ, खूप लोक आहेत, नक्की आकडा मलाही सांगता यायचा नाही किती लोक असावीत, पण साधारण अठ्ठ्याहत्तर ते ऐंशी लोकांनी अ, पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केलेली आहे.
तुम्ही कधी साधारण पोलिसांकडे गेलते, कुठल्या महिन्यामध्ये?
आम्ही आता जुलै ऑगस्ट या दरम्यान आम्ही गेलो होतो.
पोलिसांनी सहकार्य केलं त्या दरम्यान तुम्हाला काय केलं?
अ, आता काय झालं आहे, कायदेशीररित्या अ, आमचे वकील सांगू शकतात तुम्हाला की काय झालं आहे त्याच्यामध्ये ते.
आताच्या कंडिशनला तुमच्या सगळ्या अ, जेवढे गुंतवणूकदार आहेत अ, त्यांच्या काय भावना आहेत नेमक्या?
हं. नाही, निश्चितच खूप मोठी फसवणूक झालेली आहे आणि सामूहिक फसवणूक झालेली आहे. त्या त्या पद्धतीने त्या लोकांवर अ, कलमं लावून आ- आरोपपत्र दाखल व्हायला पाहिजे आणि त्यांना त्याच्यामध्ये शिक्षा व्हायला पाहिजे.
मी ॲडव्होकेट रणजित महादेव डोमसे, राहणार ओझर, पण सध्या पुणे येथे मी शिवाजीनगर न्यायालयात प्रॅक्टिस करतो. मी गेले पंधरा वर्ष क्रिमिनल या फील्डमध्ये प्रॅक्टिस करत आहे. साधारण तीन चार महिन्यापूर्वी मला नारायणगावातून माझे जे मित्र आहेत त्यांचे मला फोन कॉल्स आले की अशा अशी आम्ही गुंतवणूक केली होती, त्याच्यात आमची फसवणूक झाल्याची भावना आम्हाला वाटते. त्या अनुषंगाने मी नारायणगावला आलो. नारायणगावला मी आल्यानंतर या प्रकरणाचा आढावा घेतला. ह्या प्रकरणाचा आढावा घेतल्यानंतर मला असं प्रायमा फेसी असं वा दिसून आलं की याच्यात ह्यूज स्कॅम ह्या लोकांनी केलेला आहे. त्या अनुषंगाने मी यांना मार्गदर्शन केलं की तुम्ही पहिले एस पी साहेब किंवा नारायणगावचे जे पी आय असतील, ए पी आय असतील यांच्याकडे ॲप्लिकेशन्स द्या. तर त्या अनुषंगाने आम्ही एस पी साहेबांना कमीत कमी एक चौऱ्याऐंशी ते पंच्याऐंशी ॲप्लिकेशन्स दिले. त्यानंतर आम्ही एक दीड महिना वेट केला की बाबा या जे आम्ही ॲप्लिकेशन दिलेत त्याचा काही विचार होतो आहे का. त्याच्यानंतर आम्ही सगळेजण मिळून जेवढे इन्व्हेस्ट इन्व्हेस्टर्स आहेत ते सगळे मिळून पोलीस स्टेशनला गेलो. तिथे जगदीश पाटील नावाचे पी एस आय होते, त्यांना आम्ही रिमाइंडर दिलं की आम्ही असे असे ॲप्लिकेशन दिले होते. तर नंतर त्यांनी ते मिळवले ॲप्लिकेशन्स. तर आम्हाला त्यांनी ग्वाही दिली की आम्ही कारवाई करतो. पण त्या दिवशी आम्ही त्यांना एक ॲप्लिकेशन दिलं की सदर व्यक्ती हा पळून जायच्या प्रयत्नात आहे, त्याचा पासपोर्ट सीज करा म्हणून आम्ही पासपोर्ट सीज करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतरही आम्हाला असं आढळून आलं की सदर व्यक्ती कोणती कायदेशीर कारवाई होत नाही आहे. त्याच्यानंतर आम्ही एक निर्णय घेतला की माननीय उच्च न्यायालयाच्या विरुद्ध दाद मागायची, म्हणून आम्ही एक दहा रिट पिटिशन्स मेहरबान उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल केले. मुंबई येथे दाखल केल्यानंतर पहिल्या हिअरिंगला माननीय जे आपले पोलीस निरीक्षक आहेत महादेव शेलार साहेब, त्यांना नोटीस निघाल्या. त्या प्रकरणात ते हजर झाले व त्यांना न्यायालयाने आदेश दिले की एवढा मोठा ह्यूज स्कॅम झाला असताना तुम्ही प्लेन चारशे वीस सारखी तक्रार घेताय, it is not fair. आणि त्यांनी एकदम डीप तपास करायचे त्यांना आदेश दिलेले आहेत. आत्ता जानेवारी महिन्याची एक त्यांना डेट दिलेली आहे का विथ ॲफिडेविट आपण सदर प्रकरणात दाखल व्हावे. सदर प्रकरणात एवढे मोठा स्कॅम झाला असताना सुद्धा चारशे वीस सारखा जो किरकोळ गुन्हा दाखल केला आहे तो मान्य नाही आहे. याच्यात M P I D, BIRDS Act, Banning Unregulated Deposits Act हाही लागू होतो. एम पी आय डी म्हणजे जास्त लोकांची फसवणूक केलेली आहे यांनी, म्हणून एम पी आय डी कायदा लावावा अशी आमची मेहरबान न्यायालयात, उच्च न्यायालयात मागणी केलेली आहे. आता ह्या आठ तारखेला आपल्याला समजून येईल मेहरबान उच्च न्यायालय त्याच्यात काय करतंय किंवा पोलीस त्याच्यात काय पुरावे दाखल करतायत हे आठ तारखेला आपल्याला समजेल. त्याच्यानंतर मी आपले बोलू शकतो पुढं.
शंभर शंभर ते दोनशे कोटी रुपयांचा फ्रॉड आहे, तर हा आर्थिक गुन्हे शाखेकडे का वर्ग नाही झाला?
मिनिमम मिनिमम दोनशे अबव दोनशे सी आरचा असेल, कारण लोक पुढे यायला घाबरतात. कारण यांचे जे एजंट आहेत यांनी असा प्रोपागंडा केला आहे की जर तुम्ही गेलात तर तुम्हाला ही रक्कम कुठून आली, त्याच्यात त्याला टॅक्स पडतो, म्हणून असं त्यांना घाबरून ठेवलं आहे. म्हणून ती लोकं आमच्याकडे येत नाही आहेत, अप्रोच व्हायला घाबरतात. आणि याच्यात गुन्हे गु गुन्हा शाखा जी आहे आर्थिक विभाग यांच्याकडे पाठवण्याचं काम नारायणगाव पोलीस स्टेशनचं आहे. त्यांनी तो त्यांच्याकडे तो गुन्हा वर्ग केला पाहिजे. तर हा म्हणजे हा प्रश्न आपण ए पी I Mahadev Shelar यांना विचारू शकता.
पोलीस आरोपींना पाठीशी घालताय असं म्हणायचं?
प्रायमा फेसी तसं वाटतंय, कारण एवढा मोठा गुन्हा असताना सुद्धा त्यांनी कग्निझन्स घ्यायला पाहिजे तर M P I D under. तसं डी वाय एस पी साहेबांना पण आम्ही या विषयात भेटलो होतो. यांनी न काही पुढचं मागचं बघता एवढे एवढ्या लोकांची फसवणूक झाली, एम पी आय डी यांनी लागू करून आरोपीला आत्तापर्यंत जेरबंद करून योग्य ते कायदेशीर मार्गाने त्याला जेलमध्ये जाण्याची किंवा कायदे कायद्यात तरतूद असेल त्याप्रमाणे करायला पाहिजे होतं.
आरोपीला पाठीशी घालण्याचं कारण काय?
आरो आरोपीला पाठीशी घालण्याचं कारण तसं मला सांगता येणार नाही, त्याला बरीच कारणं असू शकतात. त्यातलं एक कारण आर्थिकपणा आर्थिककरण असू शकतं असं मला एक प्रायमा फेसी वाटतं.
प्र याचा मुख्य तपास शेलार साहेबांकडेच.
मुख्य तपास शेलार साहेबांकडे, पण आम्ही जे हायकोर्टात रिट पिटिशन दाखल केले त्याच्यात आम्ही एस पी साहेबांना पार्टी केले. काही जे उत्तर द्यावं लागतील ते एस पी साहेबांना मेहरबान न्यायालयात द्यावं लागतील विथ ॲफिडेविट.
पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये अनेक पैशांच्या व्यवहारावरून गुन्हे दाखल होत असताना नारायणगाव पोलीस स्टेशनमध्ये देखील काही दिवसांपूर्वी म्हणजेच मागच्या आठवड्यात एक मोठा गुन्हा दाखल झालेला आहे आणि या गुन्ह्याच्या अनुषंगाने आपण नारायणगाव पोलीस स्टेशनशी संपर्क साधला असता तेथील अधिकारी A P I Mahadev Shelar यांनी चौकशी चालू आहे, तुम्हाला माहिती नंतर देतो किंवा वरिष्ठांशी बोलून मी माहिती देतो, या अनुषंगाने त्यांनी अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. आणि हे सांगत असताना ज्यावेळेस आम्ही या प्रकरणी फिर्यादी आहेत त्यांच्याशी चर्चा केली त्यावेळेस त्या फिर्यादींनी देखील या गुन्ह्याचं गांभीर्य पाहता मोठा खुलासा केलेला आहे. जवळजवळ एकोणऐंशी जणांनी फिर्यादीत फिर्यादीच्या वतीने एकोणऐंशी जण यामध्ये पीडित झालेले आपल्याला पाहायला मिळतात किंवा एकोणऐंशी जणांची फसवणूक या गुन्ह्यामध्ये झालेली आहे. क्रिप्टोकरन्सी नावाची जी आभासी चलन आहे या माध्यमातून अ, या नारायणगाव पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल आहे. नितीन शेळके जे या अ, गुन्ह्यामध्ये ज्यांनी फिर्याद दिली आहे आणि त्यांच्या म्हणण्यानुसार, त्यांच्या फिर्यादीनुसार नितीन श नितीन पोखरकर आणि एक उपाध्ये असे दोन व्यक्ती या व्यक्तींवर गुन्हा दाखल झालेला आहे. पोलीस अधिक माहिती द्यायला टाळाटाळ करताना दिसत आहेत. मात्र जे व या फिर्यादींचे वकील आहेत आणि स्वतः फिर्यादी यांनी देखील आपल्याशी बोलताना ही नेमका काय प्रकार आहे, किती कोटी रुपयाची फसवणूक झालेली आहे यांनी याबाबत आपल्याला माहिती दिलेली आहे. या गुन्ह्यामध्ये वकील असतील, शेतकरी असतील किंवा स्थानिक व्यापारी असतील, काही पोलीस कर्मचारी देखील किंवा शासकीय रिटायर्ड कर्मचारी देखील या यांनी देखील गुंतवणूक केली होती आणि हा नेमका काय प्रकार आहे आपण जाणून घेणार आहोत. कॅमेरामॅन नीरजसह मी किरण वाजगे, आपला आवाज.